हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर आज मी बनवणार एकदम लुसलुशीत अशी चपाती. तर त्याच्यासाठी मी ट्रिक सांगते आहे जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीची चपाती जमेल. तर सर्वात आधी जे मी चपातीचं पीठ वापरते, तर मी गहू घेते जे लोकवांचं आहे ते गहू मी अगोदर दळून आणते आणि एकदम बारीक पीठ करते. तर अशा पद्धतीचं पीठ असतं माझं. आणि मग ते असं एका खोलगट याच्यामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे. काय होतं, खोलगट्ट्याने मळलं की पटकन आपलं पीठ मळून होतं. तर मी अशा पद्धतीचं पीठ मळलेलं आहे आणि एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही. तर याच्यामध्ये टोटल 6 गोळे होतात ते मीडियम आकाराचे. तर अशा प्रकारचे मी गोळे करून ठेवलेले आहेत जेणेकरून सगळेच मळतात. मीही तसंच मळून घेतलेलं आहे पीठ. त्याच्यानंतर मी काय करते, खाली असा कपडा घेते जेणेकरून आपली जी पलपोट आहे तो हलणार नाही. त्यामुळे मी ओला कपडा घेते आणि असा पलपोट त्याच्यावरती ठेवते. त्याच्यामुळे आपली लाटण्याची स्पीड जे आहे तो छान होतो. आणि मी हे पूर्वतयारी करून ठेवते. एका प्लेटीमध्ये पीठ, एका याच्यामध्ये गोळे केलेले तेल, अशा पद्धतीने माझी पूर्वतयारी असते. तर आणि तवा, जेणेकरून तवा अगोदरच मी तापायला ठेवला एकदम स्लो गॅसमध्ये. तर मी काय करणार आहे, असा गोळा घेणार आहे, जे सगळेच करतात, पण माझी चपाती थोडी मोठी असते, माझा पलपोट पण आहे तो खूप मोठा आहे. तर मी छोटी अशी चपाती करत नाही, थोडा मोठाच गोळा घेते. आणि माझा जो पलपोट जो आकार आहे त्या आकाराच्या म्हणजे मी 1 इंच सोडलं असेल एवढी मी लाटी लाटून घेतली आहे. आणि त्याच्यावरती पूर्ण असं तेल मी पसरून घेते आहे बघा. तेल झाल्यानंतर थोडंसं पीठ मी भुरभुरणार आहे त्याच्यावरती. तर मी असं 1 इंच सोडलेलं आहे आणि मग त्याच्यानंतर ते 4 पदरची मी घडी केली आहे आणि बोटं लावून त्याला असं हवा घालवायची, त्याच्यानंतर ती लाटून घ्यायची छान पद्धतीने. तर मी अशी लाटून घेणार आहे. खाली कपडा ठेवल्यामुळे ना आपला पलपोट जो आहे तो हालत नाही आणि चपाती आपली मस्त होते. तर अशी मी चपाती अगदी गोलाकार करून घेतली आहे. आणि माझी चपाती जी आहे ती जास्त जाड नसते, थोडी पातळच ठेवते मी, मला थोडी तसंच आवडतं पातळ साईजची. तर मी अशी चपाती करून घेतली आहे. <coughs> तर स्लो स्लो गॅस केला आहे आणि तवा माझा स्लो गॅसवरच तापवलेला आहे. अशा प्रकारे मी चपाती टाकली आहे तव्यावरती. आणि एकदा तुम्ही चपातीला थोडेसे नाही का असे फोडे आले ना वरतून की समजायचं आपली खालची जी आहे ती थोडी बऱ्यापैकी शेकली आहे. त्याच्यानंतर गॅस आपला जो आहे तो मोठा करायचा. ही मेन प्रोसेस आहे, ही मेन प्रोसेस असणार आहे. त्याच्यानंतर थोडीशी फुगली की वरतून तेल लावायचं. काय होतं, वरतून तेल लावलं की खालची चपाती वरती फुगल्यावरती सेकंड तेल टाकायचं, तेल लावायचं. तर असं मी तेल वगैरे लावून घेते आणि चारही बाजूने शेकून घेते, जेणेकरून आपली कुठलीही बाजू कच्ची राहू नये अशा पद्धतीने. तर आपली अशी चपाती तयार झालेली आहे, अगदी छान होते, लुसलुशीत होते आणि माझ्या मुलांना पण ती खायला खूप आवडते. तर मी सेकंड पोळी पण मी अशी टाकलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर मी तशीच करून घेते जशी आधीची केलेली आहे. अशा पद्धतीनं सेकंड याच्यावरती मी तेल टाकलं आहे चपातीवरती. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर चपात्या केल्यात ना तर तुमची चपाती नक्कीच फुलणार आहे. आणि तुम्ही एकदा ट्राय करा आणि मला सांगा की तुमची चपाती कशी झाली आहे. आणि खूप छान होते अशी चपाती. आणि शक्यतो तुम्ही जे गिरणला देता तुम्ही गहू दळायला त्याच्यावर न देता तुमची जर घरची चिक्की असेल तर त्याच्यावरती जर तुम्ही दळलं तर त्याच्यामध्ये खूप छान पीठ दळून येतं. तर अशा मस्त माझ्या चपात्या लुसलुशीत झालेल्या आहे आणि तुम्ही त्याचं लेअर बघू शकता, खूप छान लेअर येतात आणि चपाती खातानाच खूप छान लागते, अगदी मऊसूद अशी चपाती होते. आणि माझे जेवढे पण माझ्या घरचे आहेत ते माझे चपाती माझ्याकडनंच करून घेतात. <laughs> अगदी कंटाळा आला तरीही मला चपाती सकाळी संध्याकाळी ह्या कराव्याच लागतात. तर ही मी सेकंड पण चपाती तुम्हाला तोडून दाखवली. खूप छान असे चपातीचे लेयर्स येतात आणि खूप छान होतात. तर व्हिडिओ आवडला तर